लग्नाआधीच मी गरोदर राहिले होते आणि हे मूल कोणाचे आहे आणि माझ्यासोबत हा गुन्हा कोणी केला आहे हे देखील मला माहीत नव्हते. मी फक्त माझ्या आईसोबत राहायचे. मी तिला शहरात घेऊन गेले आणि जेव्हा मूल झाले तेव्हा नर्सने मला ते मूल दाखवले. तेव्हा त्या मुलाला पाहून मी किंचाळले, कारण ते मूल तर माझेच. माझे लग्न अवघ्या 15 दिवसांवर आले होते. आत्तापर्यंत मी माझ्या आईसोबत बाजारात अनेक फेऱ्या केल्या होत्या. महिनाभर बाजारात फिरून मला कंटाळा आला होता. पण आज कदाचित मी खूप थकले होते किंवा कदाचित सूर्य खूप होता. बाजारात गेले होते पण मला खूप चक्कर येत होती. उष्णतेमुळे मला मळमळ होत होती. मी आईला सांगितले की माझी तब्येत खूप खराब झाली आहे. आता मला चक्कर येऊ लागली होती. माझी तब्येत बिघडायला लागली तेव्हा आई मला डॉक्टरकडे घेऊन गेली. आईलाही वाटले की कदाचित उष्णतेमुळे मला चक्कर येत आहे आणि माझी तब्येत बिघडत आहे. डॉक्टरांनी मला तपासले आणि माझ्यासाठी काही टेस्ट लिहून दिल्या. पण जेव्हा माझा रिपोर्ट आला तेव्हा मी पूर्णपणे गोंधळून गेले. मला वाटले की डॉक्टरांचा काहीतरी गैरसमज झाला असावा किंवा रिपोर्टच चुकला असेल. माझ्या आईचीही तीच अवस्था होती. ती विस्फारलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत होती आणि मला असे वाटत होते की मी कोणत्याही क्षणी जमिनीत बुडावी. काहीही न करूनही मी गुन्हेगार सिद्ध झाले होते. मोठ्या कष्टाने मी घरी पोहोचले. माझी आई देखील गप्प होती. तिने माझ्याशी एक शब्दही बोलला नाही. पण घरी येताच माझी आई रडायला लागली आणि म्हणाली, नंदिनी, तू हे काय केलेस? कोणाचे पाप तू आपल्या पोटात घेऊन आहेस? आता मी माझ्या आईला काय उत्तर दिले असते? मला स्वतःला याची जाणीव नव्हती. मला कोणावर शंका येईल? माझ्या घरात आईशिवाय कोणीही पुरुष नव्हते. मी माझे डोके दोन्ही हातांनी धरले. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार गेल्या 2 महिन्यांपासून मी प्रेग्नेंट होती. माझे 3-4 प्रकारचे रिपोर्ट्स केले गेले होते आणि सर्व रिपोर्ट्समध्ये हेच आले. मी हे खोटे असल्याचे सिद्ध करू शकले नाही. पण विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे हे सर्व माझ्यासोबत कोणी आणि केव्हा केले आणि मला याची कल्पनाही नव्हती. माझी आई मला शिव्या देत होती आणि रडू लागली. मी म्हणाले, आई, मी शपथ घेते, मी तुझ्या डोक्याची शपथ घेते, माझा काहीही दोष नाही. मलाही माहीत नाही मला काय झालंय. माझ्या पोटात कोणाचं पाप वाढतंय. पण माझ्या बोलण्यावर आई का विश्वास ठेवेल? ती म्हणू लागली की तू मला फसवण्यासाठी खोटं बोलत आहेस. खोटे बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. हे एवढं लहान काम नाही की तुझ्या संमतीशिवाय आणि तुला नकळत घडलं आणि तुला कळलंही नाही. पण मी माझ्या आईला शपथ देऊन कंटाळले होते. पण माझ्या आईचा माझ्यावर विश्वास बसत नव्हता. ती पूर्णपणे गप्प झाली. दुसऱ्या दिवशी आई मला दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन गेली, जी तिला ओळखत होती आणि तिला विश्वासात घेऊन आई म्हणाली की माझ्या मुलीचा गर्भपात करा, तुमचे खूप उपकार होतील. पण डॉक्टर म्हणाले की आता उशीर झाला आहे. 2 महिने झाले आहेत आणि मी नंदिनीची पूर्ण तपासणी केली आहे. जर मुलीचा गर्भपात झाला तर नंदिनीच्या जीवालाही धोका होऊ शकतो. आता या प्रकरणावर तोडगा निघाला नव्हता आणि वर माझ्या लग्नाचा दिवसही जवळ येत होता. जर माझ्या भावी पतीला हे रहस्य माहीत असते तर त्याने माझी बदनामी केली असती आणि मला सोडले असते. त्याआधी मी माझ्या आईला सांगितले की मला लग्न करायचे नाही आणि असेही लग्नानंतर माझ्या पतीला हे गुपित कळले असते आणि त्याने मला घरातून हकलून दिले असते. मी लग्न केले नसते हेच बरे झाले असते. माझी आई म्हणू लागली, आपण नकाराला काय उत्तर देऊ? ते आपल्याला कारण विचारतील. आता लग्नाला फक्त 15 दिवस उरले आहेत आणि असे अचानक लग्न नाकारता येत नाही. आपल्याकडे कोणतेही ठोस कारण नाही. लोकांच्या प्रश्नांची उत्तरे कशी देणार?
मलाही या समस्येवर तोडगा कसा काढावा हे समजत नव्हते. माझ्यावर हा गुन्हा कोणी केला? सध्या तो माझ्या नजरेपासून लपला होता. मला जगात माझी बदनामी नको होती, म्हणून मी रात्री सामान बांधून दुसऱ्या शहरात चंदीगडला गेले. मी किंवा माझी आई तिथं कोणालाच ओळखत नव्हतो. जरी माझ्या आईने मला घर सोडून कुठेही जाण्यास मनाई केली होती, पण माझ्या आग्रहापुढे माझ्या आईला नमते घ्यावे लागले आणि मी माझ्या आईसह चंदीगडला आले. मला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. मी सुशिक्षित होते आणि त्याआधी नोकरीही केली होती. मी ज्याच्याशी लग्न करणार होते तो मुलगाही माझा सहकारी होता. त्याने मला ऑफिसमध्ये पाहिले होते. त्याला मी आवडले होते आणि त्याने मला प्रपोज केले. माझ्या घरी आईशिवाय दुसरे कोणी नव्हते. जेव्हा मी माझ्या आईला रोहितचा उल्लेख केला तेव्हा तिलाही या नात्यावर आक्षेप नव्हता, कारण रोहितच्या नात्यात कोणताही दोष नव्हता. तो चांगली नोकरी असलेला सुशिक्षित मुलगा होता. त्यालाही घरी आई आणि एक बहीण होती. तो सुशिक्षित कुटुंबातला होता. त्यामुळे माझी आई आणि मी आनंदाने नात्याला हो म्हणालो होतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहित मला आवडला होता. त्यामुळे नात्यात कोणताही दोष नव्हता. आणि अशा प्रकारे मी रोहितच्या प्रेमात पडले आणि आमचं नातं फायनल झालं. मी हे म्हणत नाही की मी रोहितवर खूप मनापासून प्रेम करत होते, पण तो एक चांगला आणि खूप गंभीर प्रकारचा मुलगा होता. खूप सभ्य माणूसही होता. कारण माझ्यावर प्रेम करण्याचा दावा करण्याऐवजी त्याने मला थेट प्रपोज केले आणि दुसऱ्याच दिवशी त्याचा लग्नाचा प्रस्ताव माझ्या आईकडे पाठवला. सर्व काही सुरळीत चालले होते, पण आता हा विचार करून मी वेडी झाले होते. मला असे वाटले की माझ्यासोबत असे काय झाले? कोणत्या व्यक्तीने माझ्यासोबत इतके मोठे पाप केले आणि मला याची जाणीवही नव्हती. माझ्या आयुष्यातील ही एक विचित्र घटना होती ज्याने माझी रात्रीची झोप उडवली होती. मी माझ्या भूतकाळातील जीवनाबद्दल विचार करत वेडी होत होते, परंतु मला माझ्या भूतकाळातील असे काहीही आठवत नाही. मी आणि माझी आई रात्री घराबाहेर पडलो तर दुसऱ्याच दिवशी रोहितच्या नंबरवरून माझ्या फोनवर कॉल आला. कदाचित त्याला माझ्या घरातून गायब होण्याचे कारण जाणून घ्यायचे असेल, परंतु मी त्याला काय सांगू हे मलाच माहीत नव्हते. तो मला असे कधीच स्वीकारणार नाही हे मला माहीत होते. म्हणून मी माझा नंबर बदलला आणि मोबाईलमधून जुने सिम काढले आणि तोडले आणि फेकून दिले. माझे हृदय रक्ताचे अश्रू रडत होते. माझ्या सुखी आयुष्यात दुःखाचे ढग होते जे दूर होत नव्हते. एकदा मला वाटले की रोहितला संपूर्ण सत्य सांगावे, कदाचित त्याला माझी अडचण समजेल. पण नंतर मी गप्प राहिले, कारण मला रोहितच्या सवयी चांगल्या प्रकारे माहीत होत्या. एकदा आमच्या संभाषणात त्याने मला सांगितले होते की तो नंदिनीबद्दल सर्व काही सहन करू शकतो, परंतु कधीही बेवफाई सहन करू शकत नाही. मी बेवफा नव्हते, पण माझी किती वाईट व्यक्तिरेखा बनली होती माहीत नाही. माझ्या दुःखामुळे माझी आईही आजारी पडू लागली. येथे मी लोकांना सांगितले की मी विवाहित आहे आणि माझे पती परदेशात राहतात. खोटं बोलल्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. हे ऐकायला आणि म्हणायला खूप विचित्र वाटतं की मी माझ्या शरीरात कोणाच्या पापाचा आश्रय घेते हे मला माहीत नाही. माझी तब्येत दिवसेंदिवस खराब होऊ लागली. आता मला स्वतःचीच किळस वाटू लागली. मी कित्येक तास देवासमोर हात जोडून रडत उभी असायचे आणि रडत देवाला विचारायचे, मी असे कोणते पाप केले आहे ज्याची शिक्षा मला मिळत आहे. तर दुसरीकडे माझी आई देखील माझ्याशी नीट बोलत नव्हती. याआधी माझी आई माझ्या घरी राहायची. मी त्यांची एकुलती एक मुलगी होते. माझे वडील त्यांच्या जगण्याचा एकमेव आधार होते. मी 5 वर्षांची असताना त्यांनी मला अनाथ केले आणि तेव्हापासून माझ्या आईनेच मला वाढवले. माझ्यासाठी तिने दुसरे लग्नही केले नाही. मी माझ्या आईचे रूप चोरले होते. तेच मोठे काजळी डोळे, तिच्या कमरेला स्पर्श करणारे लांब दाट काळे केस, दुधाळ पांढरा रंग.
पाहणाऱ्याची नजर माझ्यापासून दूर जायला विसरायची. कधीकधी माझी आईसुद्धा माझ्या सौंदर्याने घाबरून जायची आणि म्हणायची, नंदिनी, काळ खूप वाईट आहे, वर तुझ्यात हे सौंदर्य, स्वतःला लपवून ठेवत जा. मी आईच्या बोलण्यावर हसायची आणि म्हणायची की आई, तुझी मुलगी काही कमकुवत मुलगी नाही की कोणीही येऊन तुझ्या मुलीच्या इज्जतीवर हात टाकेल. असे कोणी केले तर मी त्याचे डोळे फाडून टाकेन. आणि आज मी रक्ताचे अश्रू टाळत होते. माझ्या प्रतिष्ठेशी कोणीतरी खेळले होते आणि ती किती कठीण परीक्षा होती हे मला माहीतही नव्हते. बरं, कसा तरी वेळ जात राहिला आणि मग ती वेळही आली. मला रुग्णालयात दाखल करण्यात आले. माझ्या मुलाचे वडील कोण होते हे मला माहीत नव्हते. मी कोणाच्या मुलाला जन्म देणार आहे. माझ्यावर दाखवलेल्या प्रेमात ना माझ्या प्रेमाची खूण होती ना कुठला विश्वासघात. ते एक बेकायदेशीर बाळ होते आणि मी हे कसे सहन करत होते ते फक्त मला वेदनांमधूनच कळू शकते. स्त्रीला कधीच अशा मुलाला जन्म द्यायचा नसतो ज्याला पाहून तिला किळस वाटेल. मलाही त्या मुलाची किळस वाटली ज्याने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले. या मुलाला जन्मताच अनाथाश्रमात पाठवायचे असे मी ठरवले होते. मी त्याला सोडून देईल, कारण मला या मुलाशी कोणतीही आसक्ती नव्हती. उलट मी या मुलाचा तिरस्कार करत होते ज्याने माझे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केले होते. माझ्या आईच्या नजरेत मला वाईट केले. मी खाली पडले होते, इतकी की मला आता स्वतःकडे बघता येत नव्हते. 4 तासांच्या वेदना सहन केल्यानंतर मी मुलाला जन्म दिला आणि जेव्हा मी मुलाचा चेहरा पाहिला तेव्हा मला धक्काच बसला. मुलाच्या मानेवरची ती जन्मखूण माझ्या डोक्यावर आभाळ कोसळल्यासारखी होती. त्या मुलाचा चेहरा तर माझ्याच. ही गोष्ट त्या दिवसांची आहे जेव्हा मी माझ्या ऑफिसच्या टीमसोबत माझ्या ऑफिसच्या कामासाठी नैनितालला गेले होते. मी आर्किटेक्चरचे नमुने बनवत असे, हेच माझे काम होते. या संदर्भात मी नैनिताललाही गेले होते. तिथे हॉटेलचा प्लॅन बनवायचा होता आणि आमच्या कामाचा उद्देश एकच होता. आमच्या बॉसने आमच्या संपूर्ण टीमसाठी हॉटेलमध्ये काही खोल्या बुक केल्या होत्या. रोहित आमच्यासोबत गेला नाही कारण त्याची आई त्या दिवसात आजारी होती. ज्या दिवशी आम्ही नैनितालला पोहोचलो त्या दिवशी सगळीकडे बर्फवृष्टी सुरू झाली होती. त्यामुळे अनेकदा रस्ते बंद असायचे आणि बरेच दिवस हॉटेलमध्ये बंदिस्त राहावे लागले. त्या दिवसात खूप बर्फवृष्टी होत होती आणि नैनितालला येणाऱ्या लोकांची वाहने अतिशय धोकादायक अपघाताला बळी पडत होती. रस्त्यावर बर्फ घसरल्याने अनेक वाहने अडकून पडली आणि त्याच वाहनांमध्ये लोकांना अडकून थंडीमुळे जीव गमवावा लागला. हा अपघात एवढा मोठा होता की प्रत्येक हृदयाला वेदना झाल्या. हॉटेल मालकांनी 3 पटीने दरवाढ केली होती. त्या दिवसात आम्हीही आमच्या हॉटेलच्या खोल्यांमध्ये बंदिस्त होतो. थंडी इतकी होती की हीटरही काम करत नव्हते. मला आठवू लागले की दोन्ही हॉटेल्समधील ग्राहकांची गर्दी खूप वाढली होती. हॉटेल भाड्यासाठी लाखो रुपये मोजायलाही लोक तयार होते. मानवी सहानुभूतीपोटी अनेकांनी आपल्याच खोलीत लोकांना ठेवायला सुरुवात केली होती. पण तिथे माझ्यासोबत असा घृणास्पद खेळ खेळला जाऊ शकतो हे मला माहीत नव्हते. एका रात्री माझ्या खोलीच्या दारावर मोठा आवाज आला. थंडीमुळे मी डबल रजाईच्या खालीही थरथर कापत होते. मला जेमतेम झोप येत नव्हती तेव्हा दारावरच्या टकटकने मला जागे केले. मी अवघडून उठले आणि मी बाहेर आले तेव्हा त्याच हॉटेलच्या एका नोकराने मला सांगितले की एक कुटुंब मोठ्या कष्टाने या हॉटेलमध्ये पोहोचले आहे आणि त्यांची मुलगीही खूप आजारी आहे. हॉटेलमधली एकही खोली रिकामी नाही. जर तुम्ही त्यांना या खोलीत एक रात्र राहायला दिले तर ते वडील आणि मुलीवर खूप मोठे उपकार होतील.
काही काळ मी काय करावे आणि काय करू नये याचा मी विचार करत राहिले, परंतु मानवी सहानुभूतीमुळे मी परवानगी दिली. अल्पावधीतच 30-32 वर्षाचा एक माणूस 5 वर्षाच्या मुलीला मांडीवर घेऊन उभा होता. या क्षणी तो खूप अस्वस्थ दिसत होता. खोलीत येताच त्याने ताबडतोब आपल्या मुलीला बेडवर झोपवले आणि तिला रजाईने झाकले. ती मुलगी प्रचंड थरथरत होती. त्या माणसाने स्वतः जाड जाकीट घातले होते. तो माझ्याकडे कृतज्ञतेच्या नजरेने पाहू लागला आणि म्हणाला, मी तुझा उपकार कोणत्या शब्दात परत करू? तू माझ्यावर उपकार केला नसता तर माझ्या मुलीला थंडीमुळे काय झाले असते कळले नसते. मी म्हणाले, काही हरकत नाही. तो म्हणाला, फक्त माझ्या मुलीची काळजी घ्या, मी कुठेही टाइमपास करेल. असे म्हणत तो खोलीतून निघून गेला. मी त्याच्या मुलीला ब्लँकेटने चांगले गुंडाळले होते. मी स्वतः येऊन माझ्या पलंगावर पडले. झोपेत आणि बेशुद्ध अवस्थेतही मुलगी प्रचंड थरथरत होती. मी तिच्या समांतर झोपले आणि त्या निरागस 5 वर्षाच्या मुलीला माझ्या कुशीत घेतले. काही वेळाने मुलीचे थरथरणे संपले होते. आता मुलगी शांत झोपली होती. रात्रभर बर्फ पडत होता आणि सकाळीही तेच चालू होते. थंडीची तीव्रता इतकी वाढली होती की नळांमधील पाणी गोठू लागले होते. मुलीला जाग आली तेव्हा मला तिच्या जवळ पाहून ती थोडी घाबरली. ती मला सांगू लागली की मला माझ्या वडिलांकडे जायचे आहे. यावेळी तिचे वडील कुठे आहेत हे मला माहिती नव्हते. माझ्याकडे त्या माणसाचा नंबरही नव्हता. मी तिला खूप समजावले की तुझे वडील लवकरच येतील, पण ती रडायला लागली. मी खोलीतून बाहेर आले आणि तिचे वडील कुठेतरी दिसतात का हे पाहण्यासाठी मी डावीकडे आणि उजवीकडे पाहिले, पण खोली पूर्णपणे रिकामी होती. मी त्या मुलीला मोठ्या कष्टाने शांत केले आणि नंतर एका नोकराला नाश्ता मागवायला सांगितले, पण तिचे वडील तरीही परत आले नाही. सकाळ आणि दुपार झाली होती, पण मुलीच्या वडिलांचा पत्ता नव्हता. मी जाऊन त्या हॉटेलच्या मॅनेजरशी बोलले तेव्हा तो म्हणाला की तो रात्रभर हॉटेलच्या लॉबीत ठेवलेल्या सोफ्यावर झोपला होता, पण सकाळी कुठे गेला हेही आम्हाला माहीत नाही. आता या मुलीचे सांत्वन कसे करायचे या चिंतेत मी होते, कारण ती खूप रडत होती. कष्टाने मी तिला जेवण दिले आणि मग तिला तिच्या कुटुंबाबद्दल विचारू लागले. ती म्हणाली की माझी आई नाही आहे, ती मला सोडून देवाकडे गेली आहे आणि मी माझ्या वडिलांसोबत दिल्लीत राहते आणि मी एकटीच आहे. माझ्या वडिलांना नैनितालला येण्याचा मी आग्रह धरला होता. माझ्या वडिलांचे माझ्यावर खूप प्रेम आहे आणि ते कधीही माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत नाहीत. म्हणून माझा हट्ट पाहून वडिलांनी मला नैनितालला आणले, पण वाटेत आमची गाडी बर्फाच्या वादळात अडकली. पप्पा मला त्यांच्या मांडीवर घेऊन पायी चालत होते आणि मी थंडीमुळे बेशुद्ध झाले आणि जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी तुमच्यासोबत इथे होते. मी हॉटेलच्या कर्मचाऱ्यांशी अनेकदा बोलले. मुलीच्या वडिलांना याबाबत विचारले असता त्यांनाही काही कळले नाही. संध्याकाळी तो माणूस परतला. राग आणि त्रासामुळे माझी अवस्था वाईट झाली होती. वडिलांना पाहून मुलगी खुश झाली आणि वडिलांना चिकटून रडू लागली. मी त्या माणसावर खूप चिडले होते. मी म्हणाले, तुझी थोडीशी जबाबदारी नाही? तुझी मुलगी दिवसभर रडत होती आणि तू हॉटेलमधून गायब होतास. माझे बोलणे ऐकून तो लाजला आणि डोळे मिटले. मला माफ करा म्हणू लागला. पण सकाळ होताच कळाले की बर्फवृष्टीमुळे अनेक वाहने बर्फाखाली दबली गेली होती आणि बचाव पथकाकडून लोकांना मदत करण्याची घोषणा होती. त्यामुळे मीही तिकडे गेलो होतो. अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत, पण आमच्या मदतीने अनेकांचे प्राणही वाचले आहेत. मला तिथेच खूप वेळ लागला. हे ऐकून माझा राग निघून गेला. तो माणूस चांगल्या कामासाठी गेला होता. तो लोकांचे जीव वाचवण्याचे काम करत होता आणि मला त्याचा खूप राग आला.
तो मला सांगू लागला की आज रात्रीही अशाच वादळाचा अंदाज आहे. उद्या संध्याकाळपर्यंत यावर तोडगा निघेल. रस्ते मोकळे होताच मी लगेच परत जाईल. माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे. तो खुलासा करू लागला. मी बोलले काही नाही. तुम्ही जे काही केले ते फक्त लोकांना वाचवण्यासाठी केले आहे आणि अशा कठीण प्रसंगी आम्ही एकमेकांना साथ दिली नाही तर अशा माणुसकीचा काय उपयोग? यावेळी तो बराच निवांत झाला. तो रात्रीपर्यंत माझ्या खोलीतच राहिला. तो मला माझ्याबद्दल विचारत राहिला आणि मला स्वतःबद्दलही सांगत राहिला. वेळही कसा तरी पार करावा लागला. तो म्हणाला की मी प्रेमविवाह केला आहे आणि माझ्या मुलीच्या जन्मानंतर माझी पत्नी आजारी पडू लागली. माझी मुलगी 2 वर्षांची होती जेव्हा माझी पत्नी मला आणि माझ्या मुलीला या जगात एकटे सोडून गेली होती. त्यानंतर मी माझ्या आयुष्यात इतर कोणालाही समाविष्ट करू शकलो नाही, कारण मला भीती होती की दुसरी महिला माझ्या मुलीशी सावत्र आईसारखे वागेल. संध्याकाळी तो माणूस पुन्हा खोलीतून निघून गेला होता. फोनचे सिग्नलही बंद होत होते. मी माझ्या फोनवर एक नजर टाकली आणि काही मेसेज पाहिले तर दुसरीकडे रोहित माझ्या तब्येतीची विचारपूस करत होता. माझ्यामुळे तो उदास झाला होता, कारण त्यालाही नैनितालची परिस्थिती कळली होती. माझी आई पण खूप काळजीत वाटत होती, पण फोन सिग्नल खूप कमी होता आणि आम्हाला एकमेकांशी बोलता येत नव्हते. मला सगळ्यात जास्त काळजी माझ्या आईची होती, जी माझ्यामुळे खूप काळजीत होती. यावेळी माझी आई घरी एकटीच होती आणि माझ्यामुळे तिला किती वेदना होत असतील याची मी कल्पना करू शकत होते. ती मुलगी खूप आधी झोपली होती. मी माझ्या आईला माझ्या स्थितीबद्दल सांगू शकेन म्हणून काही फोन सिग्नल मिळेल की नाही हे पाहण्यासाठी मी खिडकीचा पडदा काढला. एवढ्यात हलकासा बर्फवृष्टी सुरू झाली होती, पण फोनचा सिग्नल जवळपास नव्हताच. पण समोर पाहिल्यावर मला काही लोक मोबाईलवर बोलताना दिसत होते. मला वाटले कदाचित तिथे सिग्नल येत असेल. मी पण तिथे जाऊन माझ्या आईशी थोडं बोलून तिला माझ्या तब्येतीबद्दल सांगते. निदान माझी आई रात्री तरी शांत झोपू शकेल, कारण ती माझ्यामुळे खूप काळजीत होती आणि त्रासलेली होती. त्यामुळे तिचा बीपी वाढायचा. तिला मला इथे पाठवायचंही नव्हतं, पण मला माझी नोकरी गमवायची नव्हती. बॉसने हे काम सोपवले होते तेव्हा ते करणे आवश्यक होते. मी फक्त काही दिवसांसाठी आले होते, पण बर्फवृष्टीमुळे अडकले होते. मी माझी उबदार शाल पांघरली आणि खोलीतून बाहेर पडले. त्यावेळी रात्रीचे 1:30 वाजले होते. हॉटेलमध्ये शांतता होती. थंडीमुळे सर्वजण आपापल्या खोलीत पडून होते. हॉटेलच्या लॉबीत पलंग पसरलेले मला दिसले. अनेकांना तेथे झोपावे लागत होते. त्या मुलीचे वडीलही कोपऱ्यात पडलेले होते. मी फक्त त्याच्याकडे एक नजर टाकली आणि तिथून बाहेर पडले. मला फक्त माझ्या आईचे सांत्वन करायचे होते. या वर्तुळात सर्वत्र बर्फ होता. मी चंदीगडहून इथे आले होते आणि चंदीगडमध्ये इतकी थंडी नव्हती. मला इतकी थंडी सहन करायची सवय नव्हती. जाड कपड्यातही मला थंडी जाणवत होती. बाहेर सगळीकडे बर्फ होता. मी माझा मोबाईल चालू केला, पण तरीही रेंज कमी एकेरी होती. साधारण 1 मैलावर समोर काही लोक मोबाईलवर बोलत होते. मी पण त्याच दिशेने जाऊ लागले आणि वारंवार माझा मोबाईल चेक करत होते, जेणेकरून सिग्नल पूर्ण होताना आईशी बोलता येईल आणि मग मी परत येईल.
मला बर्फावर चालता येत नव्हते. अर्ध्या तासाने मी तिथे पोहोचले जिथे काही सिग्नल येत होते. मी माझ्या आईचा नंबर डायल केला आणि त्यावेळी मी थंडीमुळे खूप थरथरत होते. माझ्या आईने फोन उचलला. ती माझ्यासाठी खूप काळजीत होती. ती म्हणाली, तिथली बातमी ऐकून माझे हृदय धडधडत होते आणि सिग्नल नसल्यामुळे मला तुझ्याशी बोलताही येत नव्हते. मी खूप अस्वस्थ झाले होते. मी आईशी बोलत असताना बर्फवृष्टी जोरात सुरू झाली होती. अचानक डोक्यावर बर्फ पडल्यासारखं वाटलं. मी आईला सांगितले, चल आई, ठीक आहे, आता मी परत रूमवर जात आहे कारण बर्फवृष्टी वाढू लागली आहे. मी पटकन फोन बंद केला आणि कोटच्या खिशात ठेवला. मी वेगाने पावले टाकत हॉटेलच्या दिशेने जाऊ लागले, पण या बर्फवृष्टीमुळे माझे हातपाय थरथरत होते. आता बर्फवृष्टीमुळे मला चालणेही कठीण होत होते. जेव्हा माझ्या चेहऱ्यावर बर्फ पडत होता तेव्हा असे वाटत होते की माझा चेहरा गोठला आहे. माझे हात पायही सुन्न झाले होते. आता मला नीट श्वासही घेता येत नव्हता. मला लवकरात लवकर माझ्या खोलीत पोहोचायचे होते, पण एका क्षणी मी बर्फात अडकले. मी स्वतःला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते, पण माझे पाय बाहेर येत नव्हते आणि मग मी बर्फावर तोंड करून पडले. बर्फ आणखी वेगाने वितळू लागला आणि मी हळूहळू बर्फात बुडू लागले. वरच्या आभाळातून पडणारा बर्फ सर्व काही वेढून जाईल असे वाटत होते. आता थंडीमुळे माझे हातपाय काम करणे बंद झाले होते. मी स्वतःला बर्फातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते, पण माझ्या हातपायांमध्ये जीव नसल्यासारखे वाटले. आता मला थंडी सहन होत नव्हती. मी उठण्याचा प्रयत्न करत होते, पण अयशस्वी झाले. मला वाटले की आता माझा जीव जाईल. आजूबाजूला उभे राहून फोनवर बोलणारे सर्वजण बर्फवृष्टी वाढल्याने आपापल्या ठिकाणी जाऊ लागले. आता आजूबाजूला कोणी दिसत नव्हते. मी एकटीच तिथे बर्फात अडकले होते. मला असे वाटले की आता माझे सर्व आयुष्य संपले आहे. मी डोळे बंद करत होते. मला माझा श्वास कमी होताना जाणवत होता. काही वेळाने माझे भान हरपले आणि जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा माझे संपूर्ण शरीर आगीने जळत होते. माझ्या अंगभर वेदना होत होत्या. मी वेदनेने ओरडत होते. मी जेमतेम माझे डोळे उघडले आणि मला माझ्या हॉटेलच्या खोलीत सापडले. ती मुलगी माझ्याजवळ बसून माझ्या हातांना मिठी मारत होती. तिचे वडील माझ्या समोरच्या सोफ्यावर डोळे खाली करून बसले होते. मला वाटले की मी मेली आहे. मला कोणी वाचवले आणि मी येथे कसे पोहोचले? मी उठण्याचा प्रयत्न केला तर ती मुलगी तिच्या वडिलांना हाक मारू लागली, पप्पा, आंटी शुद्धीवर आली आहे. हे ऐकून त्या माणसाला अचानक धक्काच बसला. कदाचित तो विचारात पडला असेल. मग तो उठला आणि माझ्या दिशेने आला. त्याने मला माझी तब्येत विचारली आणि मला सांगितले की मी तुला जाताना पाहिलं. मला वाटलं तुला काही काम असेल म्हणूनच तू बाहेर जात आहेस, पण उशीर झाला आणि तू परत आली नाहीस तेव्हा मला काळजी वाटू लागली. त्याचवेळी बर्फवृष्टीही वाढू लागली, म्हणून मी तुला शोधायला निघालो आणि थोडं अंतर गेल्यावर मला तू बर्फावर बेशुद्ध पडलेली दिसली, म्हणून मी तुला उचलून खोलीत आणले. त्यानंतर तो शांत झाला. त्याने माझे प्राण वाचवले याबद्दल मी त्याचे आभारी होते, पण मला माहीत नव्हते की त्या दरम्यान त्याने माझ्यासोबत काय केले होते. 24 तासानंतर मला शुद्ध आली. मी हॉस्पिटलमध्ये त्या बाळाला पाहत बसले होते. त्या मुलाची वैशिष्ट्ये अगदी त्या मुलीची आणि तिच्या वडिलांसारखी होती आणि सर्वात जास्त त्या मुलाच्या मानेवर एक मोठी काळी खूण होती, जी त्या मुलीच्या मानेवर होती आणि तिच्या वडिलांच्या गळ्यावरही होती आणि तीच खूण या मुलाच्या गळ्यावर होती.
हा त्यांचा मुलगा होता. मी बेशुद्ध असताना त्या रात्री माझ्यासोबत हे पाप त्यानेच केले होते, पण मला याची कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत रस्ते मोकळे झाले. अगदी हृदय उघडलं होतं. तो माणूस माझ्या डोळ्यात बघू शकला नाही, कारण त्याने रात्री माझ्यासोबत पाप केले होते. तो वारंवार सांगत होता की मला माफ करशील. मला हे करण्यास भाग पाडले गेले होते. त्यावेळी तो काय बोलला हे मला समजले नाही. मला वाटले की कदाचित त्याने मला बर्फातून उचलले असेल आणि माझा जीव वाचवण्यासाठी मला खोलीत आणले असेल, म्हणूनच तो हे सांगत होता. तो आपल्या मुलीसह परत गेला होता. नैनितालमध्ये बर्फवृष्टी झाल्यामुळे मीही काही दिवसांनी परतले. सुरू असलेली सर्व कामे ठप्प झाली. त्यानंतर रोहितच्या घरच्यांनीही लग्नाची घाई केली. 2 महिने कसे गेले हे समजलेच नाही. आणि आता या मुलाला बघून सगळं आठवलं. या मुलाला पाहून मी रडायला लागले. किती क्रूर माणूस होता तो. मी त्याला आश्रय दिला आणि त्याच्या मुलीची काळजी घेतली आणि त्याने माझ्या बेशुद्धीचा फायदा घेतला. यापेक्षा त्याने मला मरू दिले असते तर बरे झाले असते, कारण त्याने मला दिलेले जीवन माझ्यासाठी मरणापेक्षा वाईट होते. घरी आल्यावर मी आईला संपूर्ण हकीकत सांगितले. तो माणूस कोण होता, तो कुठे राहतो हे मला माहीत नव्हते. मला त्याचे नावही माहीत नव्हते, ज्याच्या मुलाची मी आई बनले होते. मी आता माझ्या आयुष्याशी तडजोड केली होती. माझे मूल काही महिन्यांचे होते जेव्हा मी त्याला माझ्या आईच्या स्वाधीन केले आणि मी स्वतः काम करू लागले. मी त्याला अनाथाश्रमात ठेवू शकले नाही. तुम्ही काहीही म्हणा, मी 9 महिने माझ्या पोटात त्याचे पालनपोषण केले होते आणि मृत्यूला स्पर्श करून त्या मुलाला जन्म दिला. ते माझे रक्तही होते. मी त्याला स्वतःपासून वेगळे करू शकत नव्हते, म्हणून मी त्याला स्वीकारले. पण घर चालवणे आवश्यक होते, म्हणून मी त्याला माझ्या आईच्या स्वाधीन केले आणि कामाला लागले. पण मला माहीत नव्हते की नशीब पुन्हा एकदा मला त्या माणसाच्या समोर आणून उभे करेल. एकदा मी घरी आली तेव्हा आईच्या शेजारी बसलेला तो माणूस पाहून मी थक्क झाले. त्यांची मुलगी त्यांच्यासोबत होती आणि तो स्वतःही काहीशा अस्वस्थ अवस्थेत होता. दाढीही मोठी झाली होती. मला पाहून तो उभा राहिला. अजूनही कोणीतरी एखाद्या गुन्हेगारासारखे त्याचे डोळे खाली होते. मी त्याच्याकडे तिरस्काराने पाहिलं, पण मी त्याला काही बोलायच्या आधीच त्याची मुलगी माझ्याजवळ आली आणि मला मिठी मारली आणि म्हणाली, आंटी, मी तुम्हाला खूप मिस केले. पप्पा आणि मी तुमचा खूप शोध घेतला, पण तुम्ही कुठे हरवले मला माहीत नाही. मी त्या मुलीला काहीच उत्तर दिले नाही. माझी आई माझ्याकडे आली आणि म्हणाली की या माणसाला त्याची चूक कळाली आहे. किती दिवस भटकतोय हा आपल्या शोधात आणि आता आपला शोध घेतला. त्याला तुझी माफी मागायची आहे आणि तुझ्याशी लग्नही करायचं आहे. हे ऐकून मी त्याच्याकडे घृणास्पद नजर टाकली. तो अपराधासारखा डोळे मिटून माझ्यासमोर उभा होता. मी म्हणाले, मी तुझे काय नुकसान केले की तू माझे आयुष्य उद्ध्वस्त केलेस आणि आता तुला तुझी चूक कळली आहे. मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. तुझ्या मुलाला उचलून माझ्या घरातून निघून जा. असं म्हणत मी रडलेल्या डोळ्यांनी माझ्या खोलीत गेले. माझ्यातला सगळा संयम संपला होता. मी प्रचंड रडू लागले. रोहित कदाचित मला अविश्वासू समजत असेल, कारण मी त्याला लग्नाच्या काही दिवस आधी मानवी कारणांसाठी न कळवता सोडले होते. त्याच्या नजरेत मी बेवफा झाले होते. तो माणूस माझ्या खोलीत आला आणि मला म्हणाला, नंदिनी, एकदा माझं ऐक. जर तुला वाटत असेल की मी चुकीचा आहे तर नक्कीच तू मला पाहिजे ती शिक्षा दे. मी उफ पण म्हणणार नाही. त्याचेही डोळे ओले होते. तो माझ्यासमोर येऊन बसला. मी माझे अश्रू पुसले. त्याच्यासमोर मला कमकुवत व्हायचे नव्हते.
तो म्हणाला, ज्या रात्री मी तुला बेशुद्धावस्थेत खोलीत आणले त्या रात्री तुझे अंग थंडीमुळे पूर्ण निळे झाले होते. तुझा जीव वाचवण्याचा माझ्याकडे एकच मार्ग होता, अन्यथा तुला जीव गमवावा लागला असता आणि मी तुला माझ्या डोळ्यांसमोर मरताना पाहू शकत नव्हतो, कारण तू माझ्यावर खूप मोठे उपकार केलेस माझ्या मुलीचा जीव वाचवून. माझ्या मुलीचा जीव वाचवणाऱ्या व्यक्तीला मी माझ्या डोळ्यांसमोर मरताना पाहू शकत नव्हतो. मी तुला कोणत्याही परिस्थितीत टाळू इच्छित नव्हतो. तुझा जीव वाचवण्याचा माझ्याकडे दुसरा मार्ग असता तर मी हा गुन्हा कधीच केला नसता. याआधी मी तुझे शरीर उबवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला होता. तुझ्या हातांना ऊब दिली होती, तुझ्या पायाच्या तळव्याला घासले होते, पण तुझ्यात ऊब आली नाही आणि माझ्यासाठी शेवटचा पर्याय उरला तो म्हणजे माझ्या शरीराची ऊब तुला देणे. विश्वास ठेव नंदिनी, तुझ्या अंगावरून कपडे काढताना मी डोळे मिटले होते. माझ्या मनात कोणतेही चुकीचे विचार नव्हते. मला फक्त माझ्या शरीराची ऊब देऊन तुझा जीव वाचवायचा होता. पण मला माहीत नाही की ते कोणते कमकुवत क्षण होते जे तुला माझ्या शरीराची ऊब देताना मी वाहून गेलो आणि जे व्हायला नको होते ते सर्व घडले. सकाळी मला याची खूप लाज वाटली आणि हिंमत करूनही मी तुला काही बोलू शकलो नाही. मी तुला न सांगता निघून गेलो, पण ही अपराधी भावना मला स्वस्थ बसू देत नव्हती. मी तुझा खूप शोध घेतला. हॉटेलमधून तुझ्या ऑफिसचा पत्ता मिळवला आणि तुझ्या ऑफिसमधून तुझ्या घराचा पत्ता मिळवला. मी तुझ्या घरी पण आलो होतो, पण तिथं कळलं की तू लग्न करणार आहेस. मला वाटलं लग्न झाल्यावर तू तुझ्या आयुष्यात सुखी राहशील. मला तुला हे खरं सांगून तुला डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून मी परत निघालो. पण काही दिवसांपूर्वीच मी तुला माझ्या मित्राच्या ऑफिसमध्ये पाहिलं. तेव्हा कळाले तुला एक मुलगा आहे आणि तुझा नवरा परदेशात राहतो. तू तुझ्या आयुष्यात सुखी आहेस. तुझा एक लाडका मुलगा आहे आणि तुला नवराही आहे. या विचाराने मला मनशांती दिली. पण तरीही मला माझ्या कृत्याबद्दल माफी मागायची होती, म्हणूनच मी इथे आलो. पण तुझ्या आईकडून सत्य कळाल्यावर मला खूप वाईट वाटले की तुला माझ्यामुळे इतका त्रास सहन करावा लागला. तो म्हणाला, मला माफ कर आणि माझ्याशी लग्न कर. माझ्या गुन्ह्याची मी आयुष्य भरपाई करत राहीन, पण या गुन्ह्याच्या पश्चातापातून मला मोकळं कर नंदिनी. प्लीज मला या भावनेतून मुक्त कर जे मला करायला भाग पाडले होते. तो माझ्यासमोर हात जोडून रडत होता आणि मी हो म्हटलं नसतं तर काय केलं असतं. मी त्याचे हात जोडून त्याला माफ केले. आम्ही दोघांनी अगदी साधेपणाने लग्न केले आणि मी त्याची वधू बनून त्याच्या घरी गेले. लग्नानंतर त्याचं माझ्यावर इतकं प्रेम होतं की मी सर्व दुःख आणि त्रास विसरली होती. माझ्याकडे एक सुंदर मुलगी आणि एक लाडका मुलगा आणि एक प्रेमळ नवरा असलेले एक सुंदर कुटुंब होते. अजून मला आणखी काय हवे आहे? मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओजची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.